नमस्कार शेतकरी मित्रांनो, मान्सूनची देशातील वाटचाल वेगाने सुरू आहे. मान्सून महाराष्ट्रातही सरासरी तारखेच्या 11 दिवस आधीच आला आहे. मान्सून आज मुंबई, पुणे आणि सोलापूरसह महाराष्ट्राच्या अनेक भागात दाखल झाला आहे. तसेच महाराष्ट्रात पुढील 5 दिवस मेघगर्जनेसह व अतिमुसळधार पावसाची शक्यता देखील हवामान विभागाने वर्तवलेली आहे. संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, पुढील 5 दिवस राज्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान असून पुढील 3 दिवसात मान्सून राज्यात आणखी काही भागात दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मान्सून राज्यात खूप झपाट्याने वाटचाल करतोय. काल राज्यात मान्सूनने धडक दिल्यानंतर मान्सूनने आज मुंबईपर्यंत वाटचाल केली आहे. मान्सूनने आज मुंबई, पुणे, सोलापूरसह राज्याच्या आणखी काही भागात प्रगती केली आहे. तसेच मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान असल्यामुळे त्यामुळे पुढील 3 दिवसात मान्सून महाराष्ट्राच्या आणखी काही भागात प्रगती करेल. तसेच कर्नाटकचा उरलेला काही भाग मान्सून व्यापेल. तेलंगणा आणि आंध्र प्रदेशचा आणखी काही भाग, बंगालच्या उपसागराचा उरलेला भाग व ईशान्य भारतातील उरलेले राज्य, हिमालयातील पश्चिम बंगालचा आणि सिक्कीमचा काही भाग मान्सून व्यापणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्यात मान्सून दाखल झाल्याने काही भागात जोरदार पाऊस पडतोय. कोकणपट्टी आणि मध्य महाराष्ट्रात जोर हा अधिक आहे. आज 6 जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. हवामान विभागाने कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पुढील 5 दिवस जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पावसाचा जोर कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. आज ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, पुण्याचा घाटमाथा, सातारा जिल्ह्यातही काही ठिकाणी विजांसह मेघगर्जनेसह पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच रत्नागिरी, रायगड, सातारा, कोल्हापूर याही भागात उद्याही अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. कोकण, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबईसह पुण्यासह काही भागात पुढील 5 दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. मध्य महाराष्ट्रात आज, उद्या व पुढील 2 दिवस पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक राहील. बुधवारनंतर पावसाचा जोर हा कमी होण्याची शक्यता आहे. सोलापूर, नगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही पुढील 5 दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. मराठवाड्यात पुढील 5 दिवस सर्वत्र जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज हा देण्यात आलेला आहे. त्यातही बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या जिल्ह्यात आजपासून तर 3 दिवस, पुढील 3 दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, या जिल्ह्यातही पुढील 5 दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये पुढील 5 दिवस पाऊस हा काहीसा दणका देण्याची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह व मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.